उरकत आलंय म्हणून.
लय ऊन लागलेलं हो. आणि किती सकाळपासून हेच चालू आहे काम तुमचं. तुम्ही म्हणत बी नाही मला थोडंसं दम धीर धर, सावलीला बस, हे कर. हा.
अगं अगं 5 मिनिटं राहिले, थोडंसं उरकून जाऊया ना मग.
जाऊ दे बाई, मी नाही करत काम बिम. नको, मला नाही करायचंय. आणि तसं बी हो का, माझं इतकं डोकं दुखायलंय ना, काय सांगू तुम्हाला, मला लय कसं तरी व्हायलंय, लय डोकं दुखतंय माझं.
बर.
चला आता बस झालं, मी काही काम वगैरे नाही करत.
बरं बरं चल, तिथं सावलीला बसूया 5-10 मिनिटं.
अचानक डोकं का धरलं काय माहिती माझं, लय डोकं दुखायला लागलंय.
बरं बरं, थोडं वेळ आराम कर, बरं वाटलं ठीक आहे, नाही तर मग मी गोळी आणतो एखादी. हा.
एकतर हे किती ऊन पण लागायलंय. हा, मग कसं डोकं दुखणार नाही माझं?
हो ना.
तुम्हाला तर काही काळजीच नाही उगं मी सगळं सांगितल्यावर मग तुम्हाला कळतं माहिती आहे का?
अगं हो ना.
गोळे आणतो आणि हे आणतो मला सांगताय.
बरं बस.
बसायला बी नीट चांगली जागा नाही इथं.
इथं बस ना, हे काय इथं बस.
हं.
बस.
बरं ऐका ना, मी काय म्हणते, तुम्ही थोडंसं गावात जाऊन ना मला बोलायची पण इच्छा नाही आहे.
काय? हो, आलं मला लक्षात, मी टॅबलेट घेऊन येतो. धर ना, पाणी पितो.
तुम्ही ना जाऊन गावात गोळी घेऊन या मला लवकर, मी इथे तोपर्यंत बसते.
बस 5-10 मिनिटं बसू देणार, किती ऊन आहे, मला जायला थोडं प्रॉब्लेम होईल ना.
हं? बसता का?
हां.
बसा मग थोडंसं. लय झालं हो, रोजच्यापेक्षा आज जर जास्तच काम झालंय.
हा, दे ना इकडं डोकं, इथं टेक ना थोडंसं दाबून दे.
राहू द्या.
अगं बायको आहेस तू माझी, माझं कर्तव्य आहे तुझं डोकं दाबणं.
हाय ना.
कसं वाटतंय, बरं वाटतंय का?
आता तुम्ही दाबून दिल्यावर चांगलंच वाटणार आहे ना.
हा. कसं काय अचानक ग?
अहो सकाळपासून ऊन जास्त लागलं ना आज, बघा ना ऊन पण किती कडक पडलंय.
हो ना यार.
हा, रोज एवढं ऊन कडक पडत नाही ना, आजच जास्त ऊन पडलं नाही, नुसतं अंगाला खाज यायलंय हो.
अरे ती मका आहे ना, मग तुला माहित नाही, मकात घुसल्यावर जरा खाज जास्तच सुटते अंगाला.
हा ना, लयच खाज झाले माय.
मग आमचं काय नाही का, आम्हाला सवय, पण तू लगेच नाही होते सूट.
रॅशेस पडताय हो अंगावर, नुसतं ते लाईनी लाईनी पडायला अंगावर.
काय नाही. अगं पिलू, तुला तर माहिती मला तुझी खूप काळजी आहे.
हम्म.
हं?
हा, तसं तुम्ही करता माझी काळजी, पण मग कधी कधी तुमच्या बायकोला माहित नाही का किती दुखणं येतं. आता माझं डोकं दुखायला लागलंय उन्हामुळे ह्या. आता हे ऊन बी कधी कमी होतं काय माहिती. आता हे ऊन आहे तोपर्यंत ना तुम्ही काय करा, जाऊन या, मी तोपर्यंत इथे सावलीला बसते.
बरं बरं, तू आराम कर थोडंसं.
हा.
आता मला बी थोडं बरं वाटलं बसून मस्त सावलीमध्ये. मी काय करतो, मेडिकलवरून गोळी घेऊन येतो.
हम्म.
हं?
हा ठीक आहे, या, मी थोडं बसून राहते.
ठीक आहे, आराम करते ना, आणि इथून कुठं जाऊ नको हं?
हो. अहो नाही जात कुठं पण, जा तुम्ही.
काम करायची गरज नाही, नंतर बघू आपण ते.
बरं बरं ठीक आहे, या तुम्ही.
ठीक आहे, येऊ का ग?
हो, लवकर या पण बरं का.
हो, आलोच.
माझं डोकं पण इतकं दुखायला लागलं आज. आता काही कामच करायची गरज नाही. गरज नाही म्हणजे काय करूच शकत नाही मी काम. जाऊ दे, हे बघू उद्याच्या उद्या. थोडंसं बसून आरामच करते.
मावर लय जळत होता. एवढी एवढी बुट्टी बुट्टीत मक्का राहिली. असंच राहतं जलने आले की दुवा.
का रे विशाल, इकडं काय करताय?
काही नाही रे, ते आमच्यावर आहे ना लय लोक जळत होते.
मग कोण?
जळणार रे.
हा, जाणारे जाऊ दे.
तर ते बाय शेटची मका बाय.
हा हा.
आणि माझ्यावर जे जळत होते ना त्यांची मका बाय.
बुट्टे बुट्टेच राहिले. पक्का बारीक आहे पण कणीस एवढे मोठाले सवारणार नाही खाता खाता.
<laughs> हो ना, आता घातल्यावर कळल.
हा. बघ ना, घातल्यावर बी कळल आणि असंही कळल.
मशीन मध्ये घातल्यावर कळल ना दाणे किती येते बाहेर.
बघ ना, तू छोटी मका समजून काय कमी समजतं काय?
बरं जाऊ दे.
हा.
काय मजा करतोय मी, तुला काय खरं बोलत नाही.
हा.
काय करू राहिलं, कुठं चाललं?
अरे काही नाही, तुझी वहिनीचं डोकं दुखू राहिलं काम करता करता, थोडंसं आराम करायला लावलंय तिला आणि मी चाललो गोळी घ्यायला.
आयला तू आहे ना ती मोठ्या घरची उचलली ना, त्याच्यामुळे बॅटर आहे सगळा.
ते तर आहे, आता तेवढं मला सहन करावं लागेल.
मग कुठं आहे वहिनी?
त्या तिथं झाडाखाली बसले बघ सावलीला.
मी जातो, डोकं लावतो मग त्यांच्या संग थोडस.
अगं, काही नको डोकं लावू, डोकं दुखतंय तिचं, कशाला डोकं लावतोय तू?
थोडेसे गप्पा चप्पा मारल्या.
बरं ठीक आहे, 2 मिनिटं बोलून लगेच जा निघून मग. हा.
हा हा चल.
बरं ठीक आहे, मी येतो गोळी घेऊन.
हा हो, ये ये.
हो हो.
ते मेडिकल बंद आहे बरं का, ते याचं त्या याच्या मेडिकलमध्ये जाय.
बर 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 बर.
तो काळा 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 आहे ना.
हा हा हा, त्याच्याकडे जाऊ का?
शिरप्याच्या मेडिकलमध्ये जाय.
बर बर बर, जातो.
मी वहिनीला भेटत तरी आता.
आता हे बी गेलेत, कधी येतात काय माहिती. डोकं काय आवारच घेत नाहीये, लई जाम डोकं दुखायला लागलं तर काय करू काहीच कळेना. झोपावं म्हणलं तर इथं झोपायला बी जागा नाही. डोकं. काय करताय तुम्ही? अहो भाऊजी, किती घाबरले मी.
खरं का?
एक तर माझं डोकं माझं मरणाचं ताण देऊ लागलंय, ते मरणाचं दुखू लागले डोकं, आणि तुमचं काहीतरी मध्येच वेगळंच. तुम्हाला तर बघावं तेव्हा मजा कसं सुचतंय बाबा.
दाबून देऊ का?
राहू द्या, कशाला तुम्ही दाबून देताय.
आपल्या हाताचा लय गुण आहे बरं का.
असेल बाबा.
दाबायच्या बाबतीत आपल्याला डायरेक्ट नॅशनल अवॉर्ड भेटेल.
हो का? कसं काय इकडे येणं केलं तुम्ही?
<laughs> त्याला म्हणजे पा असं कुठं बोलणार राहतं का?
अहो म्हणजे आता तुम्ही कसं आहे, उडते पाखरू आहे ना, काम नाही धंदा नाही, नुसतं फिरत राहता मोकाट, म्हणून विचारलं.
आमच्या सात पिढ्या बसून खातील एवढं आमच्या बापदादांनी कमवून ठेवले.
तेच ना मग, तुमच्याकडे भरपूर काय आहे ना, म्हणून तर फिरत राहता ना.
<laughs> एक गोष्ट सांगायची होती वहिनी तुला.
काय?
तुमची लयच बारीक बारीक राहिली हो.
काय?
मग.
तुमची झाली का मोठी?
पण कणीस मात्र
हम्म.
भारी आहे ना?
लंगर.
तसंच असते मग आमच्याकडं. आमचं सगळं बारीक बारीक जरी असलं ना, येणाऱ्या वस्तू मोठ्या मधल्या चांगल्याच असतात.
हम्म.
नाव नाही ठेवायचं उगाच कशाला.
आता मी तुमची प्रशंसा केली का तुमचं मकालाचं झाड लहान आहे पण कणीस हे.
हां. मोठं आहे ना? माहित आहे. तुम्हीच बघा की डोळ्यानं आता.
हा ना.
हम्म.
आता मधी दाना कसा आहे ते महत्वाचं आहे. कणीस सगळं चांगलं आहे.
हम्म.
पण ते काढल्याशिवाय थोडी कळणार आहे दाना केवढा आहे.
म्हणजे?
कणीस सोलल्याशिवाय थोडी कळणार आहे दाना केवढा झाला त्याचा.
मग अजून थोडे मोठे झाल्यावर बघा ना. काय भाऊजी, तुम्ही बी काय बोलता इथं बसून? एक तर भाऊजी माझं डोकं दुखलं आणि तुमचं काय हो?
आणि त्याला त्याला ह्या अशी केस बी राहते ना.
तुम्हाला दिसणं झाले का? बघा ना मग मक्काला काय काय राहते काय काय नाही, तुम्हाला काय माहित नाही का?
हेवा ना वहिनी.
हम्म.
कसे केस आहे?
कसे?
तुमच्या डोक्याचे जर असते ना अशी तर लय भारी वाटलं असतं.
हं. हा का?
बरं मी काय म्हणतो, तुमचं काय दुखत आहे म्हणते?
हम्म. अहो डोकं दुखायला माझं केव्हापासून. इथं उगं तुम्ही पण आता मला ना असं जास्त बडबड करा वाटणं झालंय, बोलू वाटणं झालंय. मरणाचं डोकं दुखायला. ह्यांना पाठवलं मी गुळी आणायला. आज 10-15 मिनिटं झाले, आले नाहीत ते आणखीन गोळी घेऊन.
अरे काय टेन्शन, पाणी आहे का तुमच्याकडं?
केव्हापासून इथं वाट बघते मी. हे काय इथं बॉटल घेऊन ठेवली मी जवळच.
धरा.
काय?
गोळी खा ना.
ही कोणती गोळी आणली तुम्ही?
आयुर्वेदिक गोळी तुम्ही खाता का?
म्हणजे तुमच्याकडे काही गोळ्या अशा पडूनच राहतात का?
धरा तुम्ही खा.
पण हा.
अहो कसं आहे माहिती आहे का, गोळ्या गाळ्या ठेवा लागा त्या.
अहो पण
शेतामध्ये आमच्याकडे मजूर लोक काम करत्या.
हा, म्हणून ठेवलं होतं का तुमच्याजवळ?
हा.
पण नक्की बरं होईल का माझं डोकं ह्यानं?
एकच मिनिटात तुम्ही फक्त तुम्ही फक्त खा.
बघा भाऊजी, मी तुमच्या विश्वासावर गोळी घेते. तर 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 तरला नुसतं.
तुमचं दाबून द्यायचं म्हणलो मी, तुम्ही दाबायला नाही म्हणले. हा हा.
हा डोकं. अहो त्यांनी दाबलं होतं थोडंसं, म्हणून म्हणलं आता तुमच्याकडून कशाला दाबून घेऊ अजून.
ज्याच्या त्याच्या हाताचा गुण राहतो.
हा तसं आहे म्हणा. पण खाऊ का?
तुम्ही गोळी खा. बरं बरं वाटेल तुम्हाला एका मिनिटात.
पण नक्की खाऊ ना?
खा हो तुम्ही वहिनी, नाही टेन्शन घ्या तुम्ही. हां हां, टाका तोंडात. हां काय झालं?
अडकल्यासारखी वाटली हो इथं.
अटकली?
ते गोळी पाणी थोडं कमी पडलं ना. काय बोलताय तुम्ही असं?
मग लोटा लोटा ना मग तुम्ही. हां गेली का? गेली का? चेक करू का?
कडू लागायली नुसती. कोणती कुठली गोळी आणून दिली काय माहित तुम्ही त्या इकडं.
जेवढी कडू कडू राहते ना गोळी, तेवढी वहिनी तुम्हाला सांगतो,
हम्म. हम्म.
तेवढी तुमची लवकर बरी होती.
काय?
वेदना.
हा ते डोकं दुखायच्या वेदना. अहो भाऊजी तुम्ही ना थोडंसं नीट बोलत जाओ. माझा नवरा बी तसलाच आणि तुम्ही बी तसलेच. तुमच्या दोघांवर बी ना मला वाटते सारखेच गुण पडलेले काय माहिती. माझा नवरा बी तसाच बोलत राहतो, मला काय कळत नाही कुणाचं बोलणं तर बाबा. माझ्यासारखं स्पष्ट बोलत जावा.
काय झालं ओ भाऊजी?
अरे मग काय नाही बारीक आहे.
हं. काय स्वतःलाच बडबड करताय? काय बघताय तुम्ही इकडे तिकडे?
काय नाही काय.
मग?
हे म्हणलं इथू काट्याचं बसल्या तुम्ही इथं.
नाही नाही, काय नाही, चुकाट आहे आपलं रोजचंच आहे.
घुसांना एखादा.
काय?
या पाय पाय विपत.
काय हो?
हे कोबरा.
अहो माय, असलं काय बोलू नका, असलं काय नाही आमच्या शेतामध्ये. काय बघताय?
बरं वाटतंय का?
हा थोडं.
वाटल वाटल, एका मिनिटात तुम्हाला इतकं बरं वाटल, इतकं बरं वाटल का तुम्ही स्वतःहून मला सांगशाल का माझा आता.
हम्म. भाऊजी.
हा.
असं डोकं जड जड का बरं पडायला हो?
हा, पहिले जड पडत, नंतर हळू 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 बरोबर सगळं होतं.
आणि असं डोळ्याला अंधार यायल्यासारखी बी होत्या का?
अंधार येऊ राहिले.
हम्म.
हा, हळूहळू होईल, हळूहळू.
अहो भाऊजी, कसली गोळी दिली मला तुम्ही, मला खरंच आता आणखीन कसं तरी व्हायला लागले बघा.
आता कसं वाटत?
भाऊजी.
हम्म.
खरंच तुम्ही ना लय भारी गोळी दिली बघा. माझं डोकं 2 मिनिटातच बरं झालंय, पण मला ना लय वेगळं व्हायलंय.
<laughs>
हम्म.
जवळ येऊ का मग?
भाऊजी ऐका ना.
हा, गोळीचा असर होऊ राहिला वाटतो.
भाऊजी ऐका ना.
हा हा, बोल ना बोल ना.
तुम्हाला माहित आहे, मी ना तुम्हाला अगोदरच सांगणार होते, तुम्ही लय भारी दिसता.
<laughs>
तुमचं ना हे लय भारी आहे.
काय?
हे काय म्हणतात त्याला?
दंड दंड.
हम्म, लय भारी, मला लय आवडतंय बघा तुमचं.
<laughs> Tricep, bicep.
सगळंच.
मी मारितो ना रोज.
काय?
जिम.
<laughs> जिम मारिता का तुम्ही? पण भाऊजी ऐका ना.
हा, तू बी करीत आहे ना?
काय?
जिम.
मी तर जिम करते, पण ऐका ना, आज ना थोडंसं वेगळंच करावं वाटायलंय. चला ना, तुम्ही ना खरंच लय भारी दिसताय, इतके भारी ना की असं वाटायलंय ना तुम्हाला तर ना असं कवळाडीत धरून ना.
वहिनी वहिनी, जरा दमाने घे ना, दमाने घे ना.
का बरं?
तू लय तापली, पण मी नाही ना तापलो अजून.
पण मग मला तर कसं तरीच व्हायला लागलंय ना.
थोडीशी तर हले दोन्ही दाखव ना मला का आकडे.
भाऊजी.
असे आकडे करून अशी.
<laughs> भाऊजी, माझ्या आकडा तर भारीच आहे.
काय ग?
पण हे तुमचा आकडा दाखवा ना मला थोडा.
तुला आकडा नाही, मी तुला काकडा दाखवणार आहे.
काकडा?
हा.
भाऊजी, ते काही असो बघा, पण माझं तर मूड आता लयच वेगळं व्हायला लागलाय बघा.
हा.
असं काहीतरी करावं वाटायलंय. या की थोडं जवळ.
हा का? हा.
या की.
अगं थांब ना थोडं.
नाही.
थांब ना.
काय झालं?
कोणी पाहतो ना, कोणी आलं काय?
कोणी नाही येणार इथं, या ना थोडं जवळ.
इथं?
हा.
इथंच?
चला.
नाही ना, थोडं तिकडं चाल ना थोडं.
हं? मध्ये जायचं का भाऊजी?
हा.
मला काय दम निघणं झालाय बघा.
नेमकं काय हो राहिलं तुला?
मला लय वेगळं व्हायलंय, चला की.
असा भडका हो राहिला का? अशी आग पेट राहिली का?
हा, लय कस तरी व्हायला. तुम्ही काय दिलं मला असं की माझ्यामध्ये असं कसं कसं व्हायला लागलंय? चला की.
आता कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय.
खरं?
चला ना, चला ना, दम निघा, चला लवकर.
चाल ना मग. नुसती उतवळीच झाली तू तर, जसे तू 10 वर्षापासून उपाशी आहे.
हा, चला.
तो घालून घे ना.
माव घालून घेऊ का?
चपला. अरे अरे अरे,
हम्म.
आता कसं वाटतं? आता कसं वाटतं?
आता का? आता तर लयच भारी वाटतंय, पण मला ना जे करायचंय ना.
इथं नको, इथं नको, इथं नको, इथं नको लटकू.
भाऊजी, भाऊजी, चला ना.
हा. चल ना मग, चल.
चला ना.
चल चल. एवढी काय झाली की तुला?
हा, आणखीन किती मध्ये घेऊन जाता? चला ना, इथंच आवरून टाकू ना.
कुठं? अरे थोडा पाणी झालं का?
इथंच.
कोणी पाहिजे ना.
कशाला कोण पाहिन? आमच्या शेतात कोणी येत नाही, एवढं मध्ये नको.
इथं तो नरसाळा राहील ना.
माझा नवरा येत नाही हो, तुम्हाला काय माहिती, आता एवढं लवकर येणार नाही, तो गावात गेलेला आहे.
थोडी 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 थोडी. हा, आता इथं नाही दिसत पाहिजे. हा, आता जमलं, इथं जमलं.
हम्म. अहो भाऊजी पण.
मग बायकोचं डोकं दुखून दुखून झोपली असेल ती. अरे, कुठे गेली माझी बायको? आणि हा गॉगल हा तर विशालच आहे. म्हणजे विशाल बी नाही आणि माझी बायको बी नाही इथं. बिबट्या बिबट्याने घेऊन गेलं काय? अरे बाबो, आणि तिकडे मका बी हलते.
चालतंय. भाऊजी, तुम्ही तर लयच मोठी मशीन निघाली हो, भारी.
जाऊन तरी बघू काय विषय.
हम्म?
अरे मशीन नाही, किंग कोबरा आहे, किंग कोबरा.
बापरे, लय भारी
कसं वाटत तुला? चांगलं वाटत ना?
ए, ए, ए,
मज्जा.
तुला तर भारी वाटत राहिलं ना?
अहो.
तू पहिले बाहेर निघ, निघ बाहेर, बाहेर निघ लवकर.
अरे.
काय काय अवदसा, तू पण बाहेर ये. हे असलं काम करायला तू इकडे घुसली का?
अहो.
ये इकडे बाहेर.
डोकं दुखत होत तुझं? हा?
अहो,
काय रे? तू काय करू राहिली इकडं? हा, तुला बोललो होतो मी 2 मिनिटात बोलून काय कुठं जा, कुठं जा, इथं थांब.
जा, तू काळजी नको करू, जा.
काय चालू होतं इकडं? हा?
अहो, काय नाही.
हे बाईक.
काय?
तू काही चुकीचं समजू नको.
चुकीचं समजू नको म्हणजे इथं पुरी मक्का पुरी झोपू घातली आणि चुकीचं काय समजू नको?
ती आहे ना, ती डब्याला गेली, ती तिला संडास लागली ती अर्जंट. तर आहे ना, ती ती म्हणे मला जोडी थांबव म्हणे.
जोडी थांबव म्हणजे तू इथं राखण होता का? जोडी थांबव.
मी इकडे तोंड करेल होतो.
कुठं?
अहो, ते काय आहे ना, आता ना एक इथून काहीतरी गेलं.
काय गेलं? बिबट्या बिबट्या होता का इकडं?
आणि मग- नाही, तसलंच काहीतरी मोठं होतं बघा, असं वाघासारखं. मग मी त्याला नुसतं अर्धवट बघितलं, ते पळून गेलं तिकडं.
अर्धवट बघत होती इथं बसली बरं होत तू इथं आणि राखण करायला भाऊ बसला होता इथं.
अहो, मग मी ते अचानक इकडे आले, मग मी त्यांना म्हटलं, भाऊजी तुम्ही थोडंसं इथं बसा बरं, मला ना आता भीती वाटलेली आहे, इकडं काहीतरी गेलंय."
रवी, पण मग ही पद्धत नाही तुझी.
पद्धत नाही म्हणजे तुला काय बोललो होतो मी? 2 मिनिटं बोलून निघायचं. बरं तर झालं, तिथं तुझा गॉगल दिसला म्हणून मला डाऊट आला, पण म्हणलं नाही, तो मित्र माझा असं काही करणार नाही, बिबट्याचंच काहीतरी राडा असेल म्हणून बघायला आलो इकडं, तर काय असं दिसू राहिलं इकडं घाण. हा?
अहो, तसं काही नाही झालं. ऐका ना.
आणि तुला काय होतंय? तू असं का डुलते एवढं?
जाऊ का वहिनी मी?
हा? अय, जाऊ का? इथं थांब, इथं थांब.
अहो, इकडं तरी या.
अगं, चल चल, पकडू दे मला, थांब.
जाऊ दे ना त्याला, त्यानं काही नाही केलं.
मग?
चला ना.
काय मिळेल याच्या अगोदर तू मोदी चल.
चला ना मध्ये.
अरे थांब जरा.
काय?
याच्या अगोदर कधी दिलं नाही तुम्हाला ना, आज अचानक चला मध्ये.
मग चला ना, आज देते ना.
अगं
मला ना लय कसं तरी व्हायलंय आज, चला ना.
त्या विशालने काही पाजवलं वगैरे काय तुला?
मला ना त्यांनी ना एक गोळी दिली होती खायला आणि माझं काम अधुरच राहिलं, चला ना पूर्ण करूया.
अच्छा, म्हणजे त्या विशालाला स्वतःच काम करून घ्यायचं म्हणून तुला गोळी दिली.
अहो पण चला ना तुम्ही, आपण पूर्ण करू ना.
अगं पण थांब ना जरा, एवढी घाई कर बा.
मध्ये चला चला.
अरे थांब का.